ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व युवा संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या संकल्पनेतून व युवा सेना सचिव किरण साळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण यज्ञ सरस्वती सेवेचा या अंतर्गत सबंध महाराष्ट्रामध्ये साठ हजार विद्यार्थ्यांना वह्या व शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे योजले होते. त्या अनुषंगाने सोलापूर शहरातील विमल कन्या प्रशाला येथे युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांच्या वतीने वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर युवा सेनेच्या माध्यमातून दहा अनाथ विद्यार्थिनींना दत्तक घेऊन त्यांचा येणाऱ्या वर्षाचा सर्व शैक्षणिक खर्च उचलणार, अशी माहिती युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांनी दिली. यावेळी राज मिसाळ, प्रीतम शिंदे, सागर शिंदे, आदित्य फडतरे, अक्षय बनसोडे व युवा सैनिक उपस्थित होते.
नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आजचा हा युवा सेनेच्या वतीनं आपल्या प्रशालेमध्ये शैक्षणिक.